माझ्या सर्व होमगार्ड बांधवांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या
महाराष्ट्र होमगार्डचे दुःख हा विषय खूप संवेदनशील आणि मनाला भिडणारा आहे, कारण हा फक्त एका विभागाचा प्रश्न नाही, तर हजारो कुटुंबांच्या आयुष्याचा आणि त्यांच्या सन्मानाचा मुद्दा आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर उभा आहे, पण माझ्या शब्दामागे हजारो होमगार्ड बांधवांचा आवाज आहे, त्यांचे अश्रू आहेत आणि त्यांची वेदना आहे. आपण सर्वांनी पाहिलं आहे, पूर आला तर कोण धावत जातं? सण उत्सवात गर्दीत रस्त्यावर कोण उभं राहते? निवडणुका लागल्या, मोर्चे निघाले, संकट आलं तर कोण पहिलं उभं राहते? हो, ते होमगार्ड जवान. उन्हात, पावसात, थंडीच्या काळोख्या रात्रीत आपल्या सुरक्षिततेसाठी ते उभे असतात. त्यांच्यासाठी कधी रजा नसते, कधी सुट्टी नसते, असते ती फक्त कर्तव्याची हाक. पण मित्रांनो, दुर्दैव हे आहे की ज्यांनी आपला जीव पणाला लावला त्यांच्याकडे हा चारशे दिवस रोजगार नाही. ज्यांनी आपल्या लोकांचा जीव वाचवला त्यांच्याकडे स्वतःच्या कुटुंबासाठी स्थिर उत्पन्न नाही. वेतन कमी, सुविधा नाहीत, विमा नाही, निवृत्तीचे भविष्य नाही. आजही अनेक होमगार्ड बांधव घरच्या खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आई वडिलांच्या औषधांसाठी कर्ज काढून जगत आहेत. त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यांतला अभिमान हळूहळू चिंतेत बदलत चाललाय. आपण विचार करा, ज्यांनी नेहमी संकटात आपल्यासाठी उभं राहिलं त्यांच्या संकटात आपण शांत बसलो तर आपण खरंच कृतज्ञ नागरिक आहोत का? मित्रांनो, ही लढाई केवळ रोजगाराची नाही, ही लढाई सन्मानाची आहे. होमगार्ड जवानांना त्यांच्या हक्काचा मानधन, स्थिर सेवा आणि सुरक्षित भविष्य मिळालंच पाहिजे. शेवटी एकच सांगतो, जे आपल्या सुरक्षेसाठी दिवस रात्र उभे असतात त्यांच्यासाठी आपण आवाज उठवला नाही तर आपल्या आवाजाला काही किंमत उरणार नाही. जय महाराष्ट्र, जय होमगार्ड.